दादा, आपण महाआरतीची घोषणा केली आणि आज पहिला दिवस आहे महाआरतीचा, पहिला मंगळवार, काय सांगणार?
खरं तर मला खूप आनंद होतोय. जवळजवळ साडेतीनशे वर्ष झाली छत्रपती शिवरायांचा इतिहासाला आणि बरेच वर्ष आपण वंचित होतो. या छत्रपती शिवरायांच्या नावाचा जय जयकार आहे, ज्याचं कर्तृत्व एवढं मोठं आहे, ज्यांच्या नावाने आसमान दरदरून निघतं, त्या शिवभूमीमध्ये आरती होणं हे अनेक वर्षाचं आमचं सर्वांचं स्वप्न होतं. या कालच्या तिथीप्रमाणे शिवजयंतीला आम्ही ती घोषणा केली. जगातला सगळ्यात उंच पुतळा गोंधळ या ठिकाणी होतोय, तिथं सुवर्ण मंदिर होत आहे. जवळजवळ या तालुक्यातल्या पन्नास ते पंचावन्न हजार लोकांना रोजगार तिथे उद्या भविष्यामध्ये मिळणार आहे. हा तालुका पर्यटन पर्यटनाच्या निमित्ताने साकारला जाणार आहे. बेबट सफारी चालू होते, अष्टविनायकाचे रस्ते चालू आहेत, शहर असं उंचावलेलं आहे, गावात गावाचे रस्ते बदललेले आहेत मागच्या पाच वर्षामध्ये. आणि म्हणून छत्रपती शिवरायांच्या या तालुक्याला पर्यटनाबरोबर एक वेगळ्या पद्धतीची उंची आली पाहिजे आणि ते आपणच करू शकतो. म्हणून मागच्या तिथीप्रमाणे आपण जी तो संकल्प सोडला, त्या संकल्पाची पहिल्या आरतीचा मान आपल्याला कल्पना आहे की छत्रपती शिवरायांचा जन्म इथे झाला, आई जिजामातेने त्यांना इथे जन्माला घातलं, शिवाई मातेचा आशीर्वाद मिळाला. पण जो तो किल्ला आहे तो किल्ला माझ्या कुसूरच्या हद्दीमध्ये आहे, कुसूरच्या सातबाऱ्यावर आहे. आणि म्हणून सर्वात प्रथम मान या हिंदवी स्वराज्याच्या असलेल्या व्यवस्थेमध्ये पहिला मान आरतीचा या कुसूर ग्रामस्थांना दिला, म्हणून मला त्याचा सार्थ अभिमान आहे. ही मंडळी आज जवळजवळ दोन तीनशे लोक स्वइच्छेने आले, त्या आरतीचा मान घेतला. मी आदरणीय प्रकाश शेठला मी फोन केला, संतोष रावांना फोन केला, त्या विभागाच्या सर्व काही मंडळींना फोन केला. त्यांनी सर्वांनी सांगितले की दादा, हा आमचा मान सन्मान इतक्या वर्ष आम्ही वंचित होतो, आम्हाला कोणीतरी पहिल्यांदा म्हटलं की कुसूरकर तुम्ही या आणि तुमचा सन्मान घ्या. आणि खूप त्यांचं खरं तर इतक्या वर्षाचं योगदान आहे. ते सुंदर अशा पद्धतीवरती नेहमी शिवाई मातेची पूजा अर्चा ही मंडळी करत असतात आणि आलेल्या शिवभक्तांचं स्वागत करत असतात. म्हणून कुसूर गावाचा मला नेहमी अभिमान वाढलेला आहे. मी त्यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सुंदर अशी आरती झाली.
हो हो नाही नाही म्हणतात सुरुवातीला पंचवीस, पन्नास, शंभर, दोनशे, सहज तीन चारशे लोक नंतर गोळा झाले. या हाच तर महिनाचा महिमा छत्रपती शिवरायांचा आहे.
दादा, पुरुषांबरोबर महिलांचा पण मोठ्या प्रमाणावर सहभाग होता, त्यावर काय सांगणार?
नाही, खरोखर हे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवराय. शिवराय म्हटल्यानंतर आता तुम्ही पाहताय की प्रत्येकाच्या आता भगवा डोक्या फेटायला येऊन प्रत्येक शिवजयंतीला महिला रॅली काढतात, आनंद उत्सव साजरा करतात आणि आज महिला खांद्याला खांदा लावून काम करतात. त्यामुळे महिलांचा सहभाग मोठा आहे. मला मनापासून त्यांचा आनंद आहे. मी महिला भगिनींना पुन्हा मनापासून धन्यवाद देतो.
धन्यवाद. ताजने साहेब, पहिल्या आरतीचा मान कुसूर गावाला भेटला, काय सांगणार यावर?
आज या ठिकाणी छत्रपती शिवप्रभूंची जी महाआरती संपन्न झाली आणि त्याचा पहिला मान आम्हा कुसूरकरांना आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून मिळाला. अतिशय चांगली अशी संकल्पना आहे. आदरणीय शरददादांची संकल्पना का जगातील सर्वात उंच असा शिवप्रभूंचा पुतळा दादांच्या संकल्पनेतून आपल्या तालुक्यामध्ये तो उभारला जाणार आहे आणि त्यामुळं आपल्या तालुक्यामध्ये पर्यटनाच्या मोठ्या संधी उपलब्ध होतील. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर म्हणजे आमच्या कुसूर गावच्या हद्दीत शिवनेरी किल्ल्यावर, आम शिवनेरी किल्ला आमच्या कुसूर गावच्या हद्दीत असल्यामुळं आमच्या कुसूर गावच्या हद्दीत झाला आणि दादांनी आम्हाला जो निरोप दिला, आमचा सन्मान केला की जी आरती आपण दर मंगळवारी या ठिकाणी संपन्न करणार आहोत, परंतु पहिला जो मान आहे तो कुसूर ग्रामस्थांना दिला जाणार आहे. तुम्ही सर्व कुसूर ग्रामस्थ, तरुण, युवक, ज्येष्ठ, महिला सर्वांनी या ठिकाणी यावं आणि आरतीत सहभागी व्हावं. आम्ही कुसूर ग्रामस्थांना धन्यवाद देतो की आपण सर्वजण या आरतीमध्ये सहभागी झालात आणि खऱ्या अर्थानं दादांना मी धन्यवाद देतो की आपला उपक्रम खूप असा स्तुत्य आहे.
दादांनी मागील काही काळात भावनिक साथ घातली होती की मी कार्यास सुरुवात करतोय, तुम्ही सर्वांनी मला साथ द्या, तुम्ही साथ देणार का?
शिवप्रभूंचा पुतळा दादांच्या संकल्पनेत उभा राहणार आहे. त्या पुतळ्याच्या कार्यासाठी सर्व तालुक्याची किंवा आमची पण साथ असणार आहे. पुतळा हा अतिशय महत्त्वाचा आपला स्वाभिमान आहे आणि तो या ठिकाणी साकारला जाणार आहे. नक्कीच साथ असेल.
वाघसाहेब, कुसूर गावला पहिला मान मिळालेल्या आरतीचा काय सांगणार यावर?
आज या ठिकाणी भरपूर असा आनंद होतोय, कारण शिवछत्रपतींचा जन्म आणि आज शिवछत्रपतींचा जन्म कुठं झाला तर हा कुसूर गावामध्ये झाला, कुसूर गावच्या हद्दीमध्ये झाला. आज आम्ही भाग्यवान आहोत सगळेजण, कारण शरददादाच्या माध्यमातून आज आम्हाला या ठिकाणी आरतीचा मान मिळाला. अनेक वर्ष शिवजयंती किल्ल्यावरती साजरी होते, परंतु मुख्यमंत्री येत असतात, परंतु कुसूरकरांना म्हणावा असा मान त्या ठिकाणी दिला जात नाही. परंतु दादांच्या माध्यमातून या ठिकाणी आरतीचा मान या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाला, त्या त्याबद्दल दादांचं मनापासून अभिनंदन करत आणि या ठिकाणी कुसूर ग्रामस्थ महिला या ठिकाणी भरपूर मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आज सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेत. ग्रामस्थांचं देखील दादांच्या वतीनं मनापासून धन्यवाद.
आज आम्हाला या ठिकाणी कुसूरगावच्या सर्व ग्रामस्थांना जो मान दिला त्याबद्दल आम्हाला सर्वांना अभिमान वाटतो आणि जी प्रेरणा आहे छत्रपतींची, ती प्रेरणा आमच्या अंतःकरणातून बाहेर आल्यासारखी आम्हाला वाटते आणि आम्ही सगळेजण आनंदाने सहभागी झालो, त्याचा सर्वांना अभिमान.
दादांनी आपल्याला जे शिवकार्यात सहभागी केलं याबद्दल आपण खुश आहात का?
हा, हो हो आम्ही खूप त्यांचेच आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे.
गोधऱ्यात मोठा महाराजांचा सर्वात मोठा पुतळा उभा राहणार आहे, आपल्याला माहिती आहे का ते?
हा, हो आहे ना, माहिती आहे. तमाम जनता सर्व त्यांना मदत करणार आहे. तो पुतळा अगदी छान होणार आहे. सगळेजण आम्ही त्यावेळेला सुद्धा हजर राहणार आहोत.
धन्यवाद ताई.
या ठिकाणी आम्हाला जो आरतीचा कुसूरकरांना महिलांना जो मान दिलाय याबद्दल आम्हाला खूप आनंद झालाय. काही भावना अशा असतात का ते शब्दातनं व्यक्त न करता असं माणसांना असं दाखवता येत नाही, काही गोष्टी अशा असतात. पण या ठिकाणी जे आमच्या मनातून जी इच्छा होती, आम्ही जिजाऊंच्या लेकरू, याचा पण आम्हाला आज सार्थ अभिमान वाटतोय आणि आम्हाला आरतीचा जो मान दिलाय त्याबद्दल आम्ही स- दादांचे खूप धन्यवाद मानतो.
धन्यवाद. हुंडारे साहेब, आपल्या कुसूर गावला दादांनी आज पहिल्या महाआरतीचा मान दिलेला आहे, यावर आपली प्रतिक्रिया काय राहणार?
खरं तर दादांचे प्रथमतः आभार का असा उपक्रम खऱ्या अर्थाने आपल्याकडे चालू झाला आहे. यातून आपल्या मनामध्ये महाराजांबद्दल असणारं प्रेम हे व्यक्त होतं आणि निश्चितच दादांनी खूप विचार करून कुसूर गावाला हा मान दिला, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे जन्मस्थान आहे ते कुसूर गावच्या हद्दीत आहे आणि याचा विचार करून दादांनी पहिला मान कुसूर गावाला दिला आहे. प्रथमतः दादांचे कुसूर ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. दादा, असाच उपक्रम कंटिन्यू चालू राहू द्या, यातून नक्कीच भविष्यामध्ये शिवभक्तांची निर्मिती होतच राहील.